कैलासवासी शंकरराव शेवाळे पाटील प्रतिष्ठान आयोजित विद्यार्थीप्रिय शिक्षक दिवंगत अमोल विठ्ठल शेवाळे आणि समाजसेवक कामगार तलाठी दिवंगत विठ्ठलराव शंकरराव शेवाळे मामा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपक्रमशील शाळा दीपस्तंभ पुरस्कार तसेच प्राचार्य आर.जी. फटांगरे सर उपक्रमशील शिक्षक पुरस्कार वितरण व जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेचा नवीन सुसज्ज इमारतीत प्रवेश. या प्रसंगी भजन संध्या कार्यक्रम तुका म्हणे सोपी केली पायवाट सादर करते हरिभक्त परायण विनोद महाराज राऊत आणि सहकारी. निवेदन प्राध्यापक विठ्ठल शेवाळे. रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल, नवीन बिल्डिंग, पावबाकी रोड, संगमनेर.